<coughs> कारण आपलं यूट्यूब चॅनलचं नाव आहे शेतकरीची परिस्थिती. आज जर बघितलं ना मित्रांनो, तर आपल्याकडं असं सध्या पावसाचं वातावरण आहे. म्हणजे एक 7-8 दिवसापासून ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. आणि आज पाठ बी पावसाला सुरुवात झालती, पण थोडं वाचलं मित्रांनो. आता जर पाऊस पडला ना, तर एवढं नुकसान म्हणजे सध्या तुरीचं नुकसान होणार आहे. परत गहू आहे, गव्हाचं पण नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे आता पावसाची काही आवश्यकता नाही आहे, पण आता तरी पण पाऊस पडायलाच लागला मित्रांनो, तर त्याला आपण काही करू शकणार नाही. आणि कुंकड काय पाऊस जर झाला असेल मित्रांनो, ते पण व्हिडिओमध्ये सांगा, कारण कुठं पाऊस पडला, काय नुकसान झाली, तर हे पण आपण व्हिडिओमध्ये शेअर करा. आणि दुसरी गोष्ट की आपले काय उद्योग चालू आहे हे पण एकूणाला आपण शेअर करू. म्हणजे जसं आमचं आता काय होतं की ऊस लागवड आज चालू करायची होती, लेबर पण येणार होतं, त्यांनी सांगितलं होतं की बुवा आम्ही 10 वाजेपर्यंत येऊ, पण ते काय येऊ शकले नाही मित्रांनो. त्याच्यामुळं काय झालं की आज थोडा टाइम मिळाला, तर म्हणलं चला आपण लाईव्हच गप्पा गोष्टी करू आणि एकूणाराचे हाल पण आपल्याला समजते बुवा, काय चाललं काय नाही, कोणाची काय परिस्थिती आहे, <clears throat> कोणाची काय उद्योग चालू आहे. तर आपण हप्त्यातून एक वेळेस लाईव्ह याजो मित्रांनो, तर हे आपण ठरलेलं आहे. मग ते दुपारी याजो किंवा संध्याकाळी याजो, तर बहुतेक आपण संध्याकाळी टायमाला याजो, कारण दुपारी काय असतंय, आपण सगळे शेतकरी लोक आपल्या कामामध्ये व्यस्त असतो. तर आपण 7:30-8च्या दरम्यानमध्ये संध्याकाळच्याला लाईव्ह याजो मित्रांनो. तर आता जे काय आपले फेसबुक जे फॉलोअर्स आहे, सबस्क्रायबर आहे, तर ते 750-750 पर्यंत आपण, म्हणजे 730 पर्यंत आपले <coughs> सबस्क्रायबर झालेले. तर त्याच्यातले आपल्याला निम्मे जर जोडले मित्रांनो, 300-400 जर जोडले तर आपल्या गप्पा होतील व कोणाचं काय चाललंय याच्यावर आपण चर्चा करा जाजो. दुसरी गोष्ट, आपल्या शेतीमध्ये काय उत्पन्न आहे काय नाही, कोणाच्या शेतामध्ये काय उत्पन्न आहे, एखाद्या नवीन उत्पन्न घेतलं ते आपण शेअर करा जाजो. हे खताचं म्हणा, औषधं म्हणा, याच्यावर आपण थोडेफार चर्चा करा जाजो. तर त्यासाठी लवकरात लवकर सर्वांना म्हणजे लाईव्हमध्ये या जा मित्रांनो, हीच मी तुम्हाला हे करा जाजे, म्हणजे कमेंट करतो. आणि तुम्ही कमेंटमध्ये आपण एक चर्चात्मक चर्चा करा जाजो. आणि होतोयपर्यंत मित्रांनो हिंदी आणि मराठीमध्येच कमेंट करा, कारण इंग्रजी आपली थोडी कच्ची आहे. कारण तसं सांगायला आपल्याला काही हरकत नाही, कारण आपण काय शेतकरी आहे, आहे का नाही? त्याच्यामुळं इंग्रजीमध्ये म्हणा असं एवढं आपलं हे नाही, तर हिंदी मराठी आपल्याला जमू शकते.
तर सध्या जे मित्रांनो हे जे वातावरण आहे ना पावसाचं, म्हणजे कुठं जर पाऊस झाला असला ते पण आपण कमेंटमध्ये सांगा. आपण गप्पा गोष्टी करणार आहे, आपण काय विषय घेऊन नाही आलेलो आहे किंवा आपल्याला काही विषय घ्यायचा नाही. तसंच आपण एक कुणाराला गप्पा गोष्टी शेअर करू किंवा आपल्याकडे काय उद्योग चालू आहे किंवा <clears throat> काही ठिकाणी काही पाऊस झाला काय, कारण पावसाचं सध्या वातावरण आहे. आता नको आहे पाऊस आपल्याला, पण आता काय करता, शेतकऱ्याच्या नशिबात काय म्हणते तशी गत आहे, आहे की नाही. आता सध्या तुरीची खळी चालू आहे, तुरीला त्याचा फटका बसणाराची. दुसरी गोष्ट आता कांद्याची काही लागवडी चालू आहे, काही झालेले आहे. आणि एक मोसंबीचं जे बाग आहे, म्हणजे जे आपण आता महिना <clears throat> होत आले जसे तानर सोडेले, तर ते बी आता जर पाऊस पडला तर समजा शेवटी त्यांचा बी नाश होणार आहे की नाही, मोसंबीला बी म्हणा तसं. आणि हे 2-3 वर्षापासून चालू आहे मित्रांनो हे मोसंबीचं जे आपण म्हणतो नाही का पावसाचं. आता गेल्या वर्षी पण पाऊस झालता, ऐन तुरीचे ज्यावेळेस खळे चालू झाले की त्यावेळेस गेल्या वर्षी पाऊस पडला. पण याच्यामुळं काय हो राहिलं की बुवा शेतकऱ्याचं म्हणजे जे आता जे पाहिजे, समजा आपण एखाद्या पिकाला एकच फवारणी करतो केली असते आहे की नाही, पण या दूषित वातावरणामुळं म्हणा किंवा पाऊस पडल्यामुळं म्हणा आतापर्यंत आमच्याकडे गावाला 2-2 फवारण्या करायला लागल्या मित्रांनो. कारण काय झालं की आता हे रोगेट आभाळ आल्यानंतर त्याला मावा पडणार आहे की नाही, कांद्याची ती स्थिती म्हणजे आणखीन शेतकऱ्याचा खर्च वाढू राहिला याच्या मागं. आणि <coughs> आता सध्या म्हणजे गरज ना, आता गरज कशी आपल्याला थंडीची आहे, पण या थंडीच्या दिवसामध्ये आपलं दरवर्षी असं हो राहिलंय किंवा अर्धा जी थंडी आहे आपली हिवाळा आहे, आपण ज्याला हिवाळा म्हणतो, अर्धा हिवाळा त्याच्यातच चालला मित्र आपला, आहे की नाही, की अर्धा हिवाळा पानकळ्यात जातोय आणि नंतर थोडीफार थंडी सुटली तर सुटती, नाही तर मग आता मालाला ह्यावेळेस थंडीची आवश्यकता आहे. पण सध्या एक 7-8-10 दिवसापासून तर थंडीच गुल झाली, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. तर काल बी पावसाला सुरुवात झाली थोडी, पण ती पडलं नाही. पण जिकडे तुमच्याकडे झाला असेल हे आपल्याला फक्त एकूणाला आपसे गप्पा मारायची आहे आणि चर्चा करायची, त्यासाठी आपण लाईव्ह आलेलो आहे. या असा कोणता विषय घेऊन आपण आलेलो नाही मित्रांनो. तर चर्चेमध्ये तुम्ही सहभाग व्हा, आहे की नाही. हेच <coughs> राम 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 राम. कारण कुठं पाऊस झाला नाही झाला, कोणाची काय उद्योग चालू आहे, आपल्याला एक चर्चात्मक समजत आहे की नाही. आपण तुम्ही कुडालचे मी कुडालचा, हा पण एक आपल्याला चर्चेतून माणूस जवळ येतं, त्यासाठी आपण लाईव्ह मधून चर्चा करणार आहे. आणि थोडी आपली इंग्रजी कच्ची आहे मित्रांनो, कारण आपण शेतकरीची, त्याच्यामुळं थोडं हिंदी आणि मराठीतून कमेंट करा होतोयपर्यंत, कारण खरं सांगायला काही हरकत नाही आहे की नाही. म्हणजे एवढी कच्ची नाही पण तेवढी जमत नाही आपल्याला म्हणा तशी.
मनोज पटेल. मी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे मनोज भाई, आणि पैठण तालुका आहे. एक खेडेगावात आहे, आपलं गाव आहे छोटंसं एक, शहापूर मानेगाव, तिथून आहे. फक्त कमेंट जरा हिंदीतून मराठीतून करता आली तर चांगलंच आहे, म्हणजे स्पष्ट समजा जाते. इंग्रजीत थोडी अडचण येते. आणि ही आपली शेतीच आहे, म्हणजे आपण शेतामध्येच आहे, शेतामधूनच लाईव्ह घेतलेले. आमची ऊस लागवड चालू होती, पण आज काय झालंय की ऊस लागवडीचं लेबरच आलं नाही, त्याच्यामुळं मग आज थोडी विश्रांती होती. म्हणलं चला आज थोडं डायरेक्टली लाईव्ह जाऊ, गप्पा गोष्टी करू. <laughs> नाही, काय अडचण नाही. मला काय इंग्रजीत थोडं समजते, पण इतकी नाही समजत. पण हिंदीमध्ये कमेंट तुम्ही करू शकता, हिंदी समजते, हिंदीला काय अडचण नाही. इंग्रजी समजते, पण मग लईच जरा हे करावं लागत नाही. आणि आमच्याकडे कसं आहे, म्हणजे आमची गाव असं आहे की आमच्या गावामध्ये फक्त दोनच समाज आहे आमचे, एक मराठा आणि एक धनगर. त्याच्यामुळं आमची इथं हिंदीचं इतकं नाही, बाकी काहीच नाही. आणि खेडेगाव असल्यामुळे इतकं काही सुशिक्षित नाही, सगळे शेतकरी लोक आहे. आता तर ठीक आहे, आताची समजा तरुण पोर आहे काही बाहेर शिकायला पण आहे. आणि आम्ही शेती करतो म्हणून आमचे बी पोरं आता शिकलेच पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आणि गाव छोटं आहे, रोडपासून म्हणजे खूप आतमध्ये आहे. म्हणजे आम्हाला ते हायवे फिवेचं काही हेच नाही असं.
हे अशी थोडी काय होतंय, ती इंग्रजीत थोडं समजत नाही मनोज भाई. त्याला हिंदीतून करा, नाही तर मराठीतून जशी तुम्हाला करता येईल तशी करा, मी समजून घेईन मराठी. तेलुगू. <laughs> पहिले तुम्ही ते लिहिलं का? मला तेलुगू येते. तेलुगू येत नाही ना आम्हाला. हे तुम्ही मराठी चांगलं लिहिता. मला मराठी नाही, तेलुगू येते. मग तुम्ही कुठून आहे मग? तेलुगू येते म्हणले. नाही, आम्हाला भाषेचं काही तसं नाही, तुम्हाला तसं समजून नका घेऊ, पण ते आम्हाला येतच नाही ते इंग्लिश, इंग्रजी जास्त जमत पण नाही, कारण आमच्याकडे जास्त करून मराठीच चालती आणि काही हिंदी आहे, थोडीफार हिंदी जमते. तेलंगण राज्यामधून येते मी, बापरे. मग हिंदी येत नाही तुम्हाला? तुम्ही मराठी पण चांगलं लिहितात. तेलंगण राज्य. आमची तरी मराठी एवढी येऊन बी आमच्याकडून कधीतरी चुकू शकते. विलंटी उकार लिहिताना आमच्याकडून चुकू शकतो, तसं तुमच्याकडून एकदम जबरदस्त तुम्ही लिहिलंय तेलंगण राज्य, मला मराठी नाही तेलुगू, म्हणजे चांगलं पद्धतीत मराठी पण येते तुम्हाला.
तुमच्याकडे काय घेता मग शेतामध्ये, काय पीक घेते तिकडं तेलंगणमध्ये? तुम्ही शेती करता का कुठं जॉबला आहे? तेलंगण राज्य. नाही शेती. नाही, मी शेतकरी आहे. शेतकरी असल्यामुळे तुम्हाला विचारलं किंवा तसं काही नाही, पण मला वाटलं तुम्ही शेती करता काय म्हणून. कारण मी सध्या जिथून लाईव्ह आलो ना, ही माझी शेती इथं. मी बोललेलं समजतं का पण? मराठी समजती बोललेली?
ठीक आहे, चला ना मित्रांनो, पुढच्या वेळेस परत लाईव्ह येऊ, पण लाईव्ह यायचं टायमिंग आपण संध्याकाळी ठेवू, संध्याकाळी 8 वाजता असं रात्री ठेवू. मी पण शेतकरी आहे. हे काही काही समजतं बघा, आता तुम्ही लिहिलं मी पण शेतकरी हे समजतं, अशी काही गोष्टी <laughs> समजते, पण लईच याच्यामध्ये डीप मध्ये नाही समजत असं. चला ना, ठीक आहे मनोज भाऊ, मी आता काय करणार आहे, विहिरीच काम चालू आहे आपल्या तिकडं, किरण आलेले विहिरीवर काम करायसाठी, तर ते पण तुम्हाला त्याचा व्हिडिओ काढणार आहे मी, ते व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला काय काम चालू आहे, कसं काय चालू आहे. ठीक आहे, जे काही सबस्क्रायबर नसेल केलं तर सबस्क्रायबर करा. आणि आपण आहे ना हप्त्यातून एक दिवस रात्री 8 वाजता लाईव्ह याजो. रात्री 8 वाजता म्हणजे बऱ्याच जणाला टाइम बी राहतो लाईव्ह मध्ये जोडण्यासाठी. तर ठीक आहे मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.